सर्वोदय शिक्षण संस्थेचे संस्थापक क्रांतिकारी कॉम्रेड कल्लाप्पाण्णा चन्नाप्पा होर्तीकर यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त मोफत महाआरोग्य शिबिर दिनांक 1 जून 2024 रोजी सकाळी 8:30 ते दुपारी 3:30 पर्यंत तज्ज्ञ डॉक्टरांकडून आरोग्य तपासणी होणार आहे. याचा लाभ उमदी आणि परिसरातील नागरिकांनी घ्यावा असं आवाहन होर्तीकर युथ फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलं आहे. बातमी जतमधून. नुकसानीचे पंचनामे त्वरित करा, आमदार विक्रमसिंह सावंत यांनी दिल्या प्रशासनातील अधिकाऱ्यांना सूचना. जत तालुक्याला अवकाळी वादळी वाऱ्याचा तडाखा बसला आहे. यात मोठी हानी झाली आहे. पावसाने नुकसान झालेल्या परिसरातील शेतकऱ्यांच्या द्राक्ष, डाळिंब यासह इतर पिकांची प्रत्यक्षात पाहणी करून वस्तुनिष्ठ पंचनामे करा. नुकसानग्रस्त शेतकरी भरपाईपासून वंचित राहता कामा नये. महसूल व कृषी विभागाने तात्काळ पंचनामे करावेत, अशा सूचना आमदार विक्रमसिंह सावंत यांनी महसूल व कृषी विभागांना दिल्या. आमदार सावंत यांनी अवकाळी पावसामुळे पिकांच्या झालेल्या नुकसानीची अधिकाऱ्यासमवेत पाहणी केली. पाहणी केलेल्या बागांचे पंचनामे करून नुकसान भरपाईचे प्रस्ताव तातडीने शासनास सादर करण्याचे आदेश त्यांनी दिले. तसेच येत्या अधिवेशनात या सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी पाठपुरावा करणार आहे, असंही त्यांनी सांगितले. यावेळी तहसीलदार जीवन बनसोडे, तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम यांच्यासह कृषी व महसूल विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.